नमस्कार, SB Kitchen Marathi मध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. तर फळांचा राजा आंबा, या आंब्याचा सीझन आला ना की आपण काय करतो, तर सगळ्यात आधी आंब्यावरती एवढा ताव मारतो की आंब्याचं आंबे खाऊन खाऊन आपल्याला कंटाळा आला ना की मग आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनवून खायला लागतो. तर तसाच आज एक आंब्याचा पदार्थ आपण बनवतोय, तो म्हणजे मँगो लस्सी. तर ही मँगो लस्सी ना बनवायला एवढी सोपी आहे आणि चवीला तर आहे ना एवढी अप्रतिम भारी लागते की कितीही खाल्ले तरी सुद्धा अजून खाऊशीच वाटते. तर आज आपण ही मँगोची लस्सी बनवतोय. खूप छान ही लस्सी बनते आणि ही चवीला पण भारी लागतेच. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी दोन आंबे घेतलेत. आपल्याला दोन आंबे लागणार नाहीयेत तसे, पण तरी दोन आंबे हवेच, कारण गार्निशिंग वगैरे आपण करतो आणि म्हणजेच लस्सीमध्ये आपल्याला मँगोचे चंक्ससुद्धा टाकता येतात. तर इथे बघा, मी हे दोन आंबे चांगले स्वच्छ असे धुवून घेतेय. याच्यावर तर सगळा चीक आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचा आहे. आंबे पिकलेले बघून घ्यायचे. तर आता या आंब्याला आपण कापून घेऊया. तर या आंब्याचा आपल्याला गर वेगळा करायचा आहे. तर आता असं कापून आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर हे तुम्ही बघू शकता, इथे मी कापून घेतलेला आहे आंबा. तर थोडंसं जे मध्य मध्यभागी थोडंसं खराब असं वाटतंय, पण ते खराब नव्हतं, मी चेक केलं पहिला. आणि मग याला काढून घेतले. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये हा गर आपण काढून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये आपण याची प्युरी करणार आहोत. तर आंब्याची प्युरी आपण करायला घेतलेली आहे. मिक्सरचं भांडं मी साखर आधी दळून घेतली या भांड्यामध्ये, म्हणून मी भांडं तसंच घेतलेलं आहे. तर हे आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि इथे अर्धा किलो दही घेतलेले आहे. आमच्याकडे किलोनी दही मिळतं, तर मी इथे अर्धा किलो दही घेतले आणि विस्करने हे दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. रवीने सुद्धा तुम्ही हे दही फेटू शकता, याला विस्कर म्हणतात. तर बऱ्याच वेळा मला कमेंट आल्यात की विस्कर नाही, तुम्ही मिस्कर म्हणताय, पण असं कसं होईल? तर बघा, आता हे दही फेटून घेतल्याच्या नंतर ना यामध्ये हा मँगो पल्प घालायचा आहे, जो आपण एका आंब्यापासून बनवलेला आहे. तर थोडासा मी शिल्लक ठेवला आहे गार्निशिंगसाठी. आणि आता पुन्हा आपल्याला या विस्करने याला चांगलं विस्क विस्क करून घ्यायचं आहे. आणि छान असं घुसळून घेतलं ना की म्हणजे हे आंब्याचा जो पल्प आहे तो दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाला पाहिजे. आणि मग आपल्याला यामध्ये पिठी साखर घालायची आहे. तर पिठी साखर मी आधीच तयार करून घेतलेली आहे. तर आधी मिक्सरच्या भांड्यामध्ये पिठी साखर तयार केलेली आहे, ती घालायची आपल्याला. तर इथे मी तीन चमचे साखर घालते, पिठी साखर. तर आंब्याच्या गोडीनुसार तुम्ही साखर घालू शकता किंवा मग तुम्हाला कितपत गोड आवडते अशा पद्धतीने तुम्ही यामध्ये पिठी साखर घालू शकता. तर तीन चमचे पिठी साखर घातलेली आहे. आमच्याकडे घरात म्हणजेच किती केलं तरी सुद्धा शुगरचं पेशंट आहे आणि आता ह्या असे पदार्थ बनवले म्हटल्यावरती एखाद चमचा तरी खाणारच, म्हणून मी ऑलरेडी कमीच साखर घातलेली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर घालू शकता. तर याला पुन्हा चांगलं घुसळून घेतलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय ही अशी प्लेन आपली मँगो लस्सी बनून तयार झाली आहे. आता ही मँगो लस्सी मस्त थाटामाटात सर्व करूया. खूप छान अशी सर्व करायची आहे. तर त्यासाठी मी इथे हे आंबा घेतलेला आहे आणि याला जस्ट कट करून याचं असे स्लाइस करून मी इथे हे गार्निशिंगसाठी असं ठेवून देणार आहे. खूप छान वाटतं आणि ना हे खायला सुद्धा खूप छान वाटतं असं जर आपण छान असे याचे क्यूब्समध्ये कट केलं की. तर हे गार्निशिंगसाठी ठेवलं आहे आणि दोन ग्लास घेतलेले आहेत. दोन ग्लासमध्ये मी इथे बर्फाचे दोन क्यूब टाकलेले आहेत आणि हे थोडीशी मँगो पल्प मी ग्लासमध्ये टाकत आहे. मँगो पल्प बनवताना मी काहीच टाकलेलं नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये फक्त आंबा टाकला आणि वाटून घेतलाय. आणि ही मँगो लस्सी आपण या ग्लासमध्ये घालूया. तर खूपच मस्त अप्रतिम जबरदस्त चवीची ही मँगो लस्सी बनते. यामध्ये तुम्ही इलायची पावडर सुद्धा टाकू शकता बरं का. मला इलायची पावडर मँगो लस्सी किंवा लस्सीमध्ये आवडत नाही म्हणून मी टाकत नाही. तर थोडंसं मँगोचा पल्प पण टाकलाय आणि हे मँगोचे असे चंक्स पण आपण यामध्ये टाकणार आहोत. आंब्याचे असे तुकडे टाकले ना की लस्सी खाताना खूप मजा येते. आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स म्हणजेच इथे बदामाचे काप घातलेले आहेत आणि एक एक बदाम मस्त गार्निशिंगसाठी यामध्ये टाकलेला आहे. खूप छान असं दिसायला सुद्धा दिसते. खूपच सुंदर ही लस्सी बनवून तयार झाली. तर नक्की ही लस्सी ट्राय करा आणि ही लस्सीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.